घेऊन येतो. झोपू नको घरी आता बाहेर पड, झोपू नको घरी आता बाहेर पड. रस्त्यावर उतरला देव त्याच्या सोबत लढ, रस्त्यावर उतरला देव त्याच्या सोबत लढ. शब्द बाबांचा तुम्हाला, शब्द बाबांचा तुम्हाला रोजगार देतो, रोजगार देतो म्हणून मी सांगलीला जातो, सांगलीला जातो रोजगार घेऊन येतो. एक ऑगस्टला क्रांती घडवतो, कृष्ण घाट मैदान गर्दी भरवतो. एक ऑगस्टला क्रांती भरवतो, ते कृष्ण घाट मैदानी गर्दी भरवतो. क्रांतिसिंह नाना पाटलांची आठवण करून देतो, आठवण करून देतो म्हणून मी सांगलीला जातो, सांगलीला जातो रोजगार घेऊन येतो. रडू नको बाळा, अरे मी सांगलीला जातो, सांगलीला जातो.